तुम्ही कर्म हा शब्द हजारो वेळा ऐकला असेल, नाही का? पण कधी विचार केला आहे का की तुमचं आयुष्य आज जसं आहे ते खरं तर तुम्ही स्वतः लिहिलं आहे? प्रत्येक नातं जुळणं किंवा तुटणं, प्रत्येक संधी मिळणं किंवा हातून निसटणं, प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही म्हणता की माझ्याच बाबतीत असं का होतं, ते दुसऱ्या कुणामुळे नाही तर तुमच्या स्वतःच्या कर्मामुळे आहे. पण ही गोष्ट सांगणं सोपं आहे, समजून घेणं कठीण आहे. कारण आपण कर्माला एक देवाचा रिवॉर्ड अँड पनिशमेंट सिस्टीम समजून बसलो आहोत. Bhagavad Gita मध्ये मात्र कर्म ही काही फक्त कल्पना नाही, तर एक जिवंत सूत्र आहे, एक विज्ञान आहे जे सांगतं तुमच्या आयुष्यात काय घडतंय, का घडतंय आणि तुम्ही ते कसं बदलू शकता. विचार करा, जर तुम्ही कर्म समजू लागलात तर तुम्ही स्वतःच्या जीवनाचे स्वामी होऊ शकत नाही का? कर्माचा पहिला नियम, कार्य कारण संबंध, Law of cause and effect. तुम्ही जेव्हा कुठलाही काम करता, कोणाला आनंद देता किंवा दुःख देता, मदत करता किंवा दुर्लक्ष करता, तेव्हा तुम्ही फक्त एक कृती करत नाही तर एक बीज पेरत आहात. आणि प्रत्येक बीज, चांगलं असो वा वाईट, एखाद्या ना एखाद्या रूपाने फल देणारच. जसं गुरुत्वाकर्षण नेहमी वस्तू खाली खेचतं, तसंच कर्म तुमचं फळ परत तुमच्याकडे पाठवतं. कधी लगेच, कधी उशिरा, कधी तसंच, कधी वेगळ्या रूपात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आजचं कर्म उद्याचं भविष्य ठरवतं. फक्त कृती नाही तर नियतही कर्म असतं. एखाद्याला मदत केली तर ती खरंच निस्वार्थी भावनेतून केली का, की लोकांना दाखवण्यासाठी? हा भाव देखील कर्मात मोडतो. गीतेच्या चौथ्या अध्यायात श्लोक 17मध्ये श्रीकृष्ण सांगतात, कर्म काय आहे, विकर्म काय आहे आणि अकर्म काय आहे हे जाणून घ्या, कारण कर्माची गती समजणं सोपं नाही. कर्म नियम, प्रामाणिकपणा आणि धर्माने केलेली कामं, जसं की सत्य बोलणं, मदत करणं, कर्तव्य पार पाडणं. विकर्म, जी कामं करू नयेत पण तरी आपण करतो, जसं की खोटं बोलणं, चोरी करणं, इतरांना त्रास देणं. अकर्म, जी कामं आपण फक्त भगवंतासाठी करतो, निस्वार्थ भावनेतून. अशा कृती आपल्याला बांधून ठेवत नाहीत तर आपल्याला मुक्त करतात. म्हणजेच तुमचं विचार करणं हेही कर्म आहे, तुमची नियत ही कर्म आहे आणि कधीकधी मौन बाळगणं हे देखील कर्म असतं. गीतेनुसार आणि वेदांतानुसार कर्माचे तीन प्रमुख प्रकार आहेत. संचित कर्म, जे आपण मागील जन्मात किंवा या जन्मात केले आहेत पण ज्याचं फळ अजून मिळालेलं नाही, हे जणू एक स्टोरेज आहे. प्रारब्ध कर्म, मागील जन्मातील कर्म ज्याचं फळ या जन्मात भोगावं लागतं, हे बदलता येत नाही.
क्रियमाण कर्म. आत्ताच्या क्षणी आपण जे करत आहोत तेच आपल्या भविष्याचा पाया आहे. यावर आपलं उद्याचं आयुष्य अवलंबून आहे. तुम्ही विचाराल, आजच्या चांगल्या कर्मांनी आपण भूतकाळातील वाईट कर्मांचा परिणाम मिटवू शकतो का? उत्तर आहे नाही. पण चांगल्या कर्मांनी त्याचा परिणाम कमी करता येतो. मोठं दुःख छोट्या त्रासात बदलू शकतं.
कर्मातून मुक्ती. कर्म हा शिक्षा पुरस्काराचा खेळ नाही. ही एक दिव्य न्याय व्यवस्था आहे. प्रत्येक कृतीचा, प्रत्येक नियतीचा परावर्त आपल्याकडे परत येतो. मुक्ती मिळते तेव्हा जेव्हा आपण प्रत्येक काम सचोटीनं, निस्वार्थी भावनेतून आणि इमानदारीनं करतो. ना पळून जाण्याची गरज, ना संन्यास घेण्याची. फक्त प्रत्येक कृतीपूर्वी विचार करा, यातून कुणाला त्रास होणार तर नाही? जेव्हा आपण अशा जागरूकतेनं कर्म करतो, तेव्हा आपण कर्माच्या बंधनात अडकत नाही, तर कर्मयोगात जगतो. आणि हेच खरं स्वातंत्र्य आहे.